आज हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला विकावं लागतं. याला केवळ आणि केवळ सरकारचं धोरण कारणीभूत आहे. काही उद्योगपतींना खुश करण्यासाठी पाम तेलावरचा आयात कर कमी करून मोठ्या प्रमाणामध्ये पाम तेल आयात होऊन दिलं. त्याचबरोबर जे सातत्यानं सोयाबीनची पेंड निर्यात व्हायची त्या निर्यातीमध्ये अडथळे निर्माण करून त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं होतं. हे वेळेवर न केल्यामुळं सोयाबीनचा हमीभाव हा चार हजार आठशे ब्याण्णव असताना आज साधारणपणे अडतीसशे सदतीसशे या किमतीमध्ये सोयाबीन विकण्याची वेळ शेतकऱ्यांच्यावर आलेली आहे. सोयाबीन खरेदीच्या नावाखाली केवळ आणि केवळ फार्स केला गेला. खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी नोंदणी करून रांगा लावायच्या आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर दहा चाकी गाड्यातून शेतकऱ्यांचे बोगस सातबारे गोळा करून जे व्यापारी सोयाबीन घेऊन यायचे त्यांच्या गाड्या खाली व्हायच्या. बारदान उपलब्ध नसणं, खरेदीची यंत्रणा नसणं असे अनेक कारणं सांगून शेतकऱ्यांचा सोयाबीन खरेदी करायला टाळाटाळ केली आणि आता मदत संपली या नावाखाली सोयाबीनची खरेदी थांबलेली आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळावं या पद्धतीनं नाफेडनं जी सोयाबीन खरेदी केली ती आता विक्रीस काढण्याचा घाट घातलेला आहे. म्हणजे सोयाबीनचे भाव अजून ढासळतील. म्हणजे शेतकऱ्यांना जो काय थोडाफार शिल्लक राहिला, ज्यांनी नोंदणी केली पण जे सोयाबीन विकू शकले नाहीत त्यांना अजून कवडीमोल किमतीनं सोयाबीन विकावं लागणार आहे. एवढे सारे प्रताप सरकारनं केलेला आहे आणि शेतकऱ्याला एक प्रकारे खड्ड्यात घातलेलं आहे. दुष्काळात तेरावा महिना म्हणावा या पद्धतीनं एका बाजूला एक रुपयामध्ये पीक विमा अशी हूल दाखवली गेली. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नोंदी केल्या, परंतु कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर करून एक प्रकारे शेतकऱ्यांचा अपमानच केलेला आहे. हा एक रुपया शेतकऱ्यांसाठी नव्हताच, कारण एक रुपयाला विमा म्हटल्यानंतर शेतकऱ्यांना त्याकडे दुर्लक्ष करावं, विमा नाही मिळाला तरी फारशी खळखळ करू नये, हा त्याच्या पाठीमागे हेतू होता. आणि या विमा कंपन्यांनी अक्षरशः राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची तिजोरी लुटलेली आहे. त्यातही संतापाची बाब म्हणजे राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचे पैसे न भरल्यामुळं आज शेतकऱ्यांना विम्याचा पैसा मिळ मिळत नाही. विमा कंपन्या सरळ म्हणतात की अजून सरकारनं आपला हिस्साच भरला नाही तर आम्ही विम्याचे पैसे का द्यावेत. गेल्या वर्षी आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना विम्यापोटी मिळाले, तर यावर्षी अवघ्या सातशे पंच्याऐंशी कोटीमध्येच शेतकऱ्यांची बोळवण केलेली आहे. अशी वाईट परिस्थिती असताना दुर्दैवानं महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, पण एकही आमदार या संदर्भामध्ये बोलायला तयार नाही. त्यामुळं आज आम्ही सूचना दिलेल्या आहेत, परभणीतून जे कोणी विधानसभेला निवडून गेलेले आहेत, विरोधातले असोत किंवा सत्तेतले असोत, त्यांना स्वाभिमानीचे कार्यकर्ते जाऊन विचारतील की सरकारनं आपला हिस्सा रकमेपोटी न भरल्यामुळं शेतकऱ्याला विमा मिळत नाही, मग या संदर्भामध्ये तुम्ही विधानसभेत आवाज उठवणार आहेत का नाही, तुम्ही नेमकं काय केलं यासाठी, तुमची ही जबाबदारी आहे का नाही, याचा जाब निश्चितच स्वाभिमानीचे कार्यकर्ते प्रत्येक सर्वपक्षीय आमदाराला विचारतील. आणि दहा तारखेला जे राज्याचं बजेट आहे त्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी जाहीर करावं. एकतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची घोषणा देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीमध्ये केलेली होती, त्याची अंमलबजावणी कधी करणार, पीक विम्याचे पैसे कधी भरणार, राज्यातल्या शेतकऱ्यांचे ठिबक सिंचनाचे अनुदान तीन वर्षांपासून रखडलेले आहेत, ते अनुदान कधी मिळणार, या साऱ्या गोष्टीचा जाब आमदारांनी विधानसभेमध्ये विचारावा अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर परभणीमधून अगदी बागायती पट्ट्यातून shaktipeeth mahamarg जातो, या shaktipeeth महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अजून एक मोठा घोटाळा होणार आहे आणि त्याच्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांचे हात ओले होणार आहेत. त्याचं कारण हा आठशे दोन किलोमीटर लांबीचा असणारा जो shaktipeeth mahamarg आहे त्याचा एका किलोमीटरचा खर्च जर बघितला तर आठशे दोन किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी रुपये, म्हणजे साधारणपणे एक किलोमीटरला एकशे आठ कोटी रुपये खर्च दाखवला आहे. आणि त्या हिशेबानं जर रा देशामध्ये शक्तिपीठ महामार्गासारखेच जे एक्सप्रेस हायवे तयार झालेले आहेत राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाकडून, त्याचा खर्च अवघा तीस ते पस्तीस कोटी रुपये एका किलोमीटरचा. मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एक किलोमीटर रस्ता पस्तीस कोटीमध्ये करत असताना शक्तिपीठ महामार्गाला एका किलोमीटरला एकशे आठ कोटी का? वरचे सत्तर कोटी कुणाच्या घशामध्ये जाणार आहेत? आणि म्हणजे जो रस्ता तीस पस्तीस हजार कोटीत व्हायला पाहिजे तो शहाऐंशी हजार कोटीमध्ये होतोय. साधारणपणे पन्नास हजार कोटीचा ढपला याच्यामध्ये पाडला जाणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणतात की या शक्तिपीठ महामार्गाला कुठल्याही आमदाराचा विरोध नाही, हे रहस्य आपोआपच लक्षात येईल. परंतु शेतकरी यात भरडला जाणार आहे. शेतकऱ्याला काही काही शेतकरी सुद्धा आम्हाला दोन कोटी रुपये मिळतील मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतायत एकरी, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की समृद्धीला जो मुआवजा मिळाला तो बाजारभावाच्या पाचपट मिळाला, कायद्याप्रमाणे चौपट आणि वाटाघाटीतून एकपट वाढला. परंतु त्यानंतर जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी या कायद्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे आणि त्या दुरुस्तीनुसार आता केवळ ग्रामीण भागामध्ये केवळ बाजारभावाच्या दुप्पट आणि त्यात वीस टक्के कपात एवढाच मोबदला मिळणार आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर शक्तिपीठ महामार्गाला शंभर रुपये मिळाले असतील तर समृद्धी महामार्गाला जर शंभर रुपये मिळाले असतील तर शक्तिपीठ महामार्गाला केवळ चाळीस रुपये मोबदला मिळणार आहे. त्याच्यापेक्षाही खुलासेवर उदाहरण द्यायचं झालं तर या shaktipeeth mahamarg हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यासारख्या अतिशय समृद्ध तालुक्यातून जातो, जिथं रस्त्यालगतची नव्हे ज्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये बागायती शेती केली जाते अशा शेतीचा जमिनीचा दर साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये एकर असा आहे. पण तिथला रेडी रेकनर आहे चार लाख रुपये चार लाख रुप सोळा हजार रुपये इतका रेडी आहे. म्हणजे ज्या जमिनीची बाजारभाव किंमत पंचेचाळीस लाख रुपये आहे त्याला केवळ सोळा लाख बहात्तर हजार रुपये इतकाच मुआवजा मिळणार आहे. मग मराठवाड्यात रेडी रेकनर किती असेल आणि शेतकऱ्याला पैसे किती मिळतील याचा हिशोब करा. म्हणजे एक प्रकारे ही लूट आहे. दोन हजार तेराच्या मूळ कायद्यामध्ये शेतकऱ्याच्या संमतीशिवाय जमीन अधिग्रहण करता येत नव्हती, परंतु त्या कायद्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे. आता सरकारनं सक्तीनं अधिग्रहण करायचा अधिकार आपल्याला कायद्यात दुरुस्ती करून घेतलेला आहे. त्यात त्याविरोधात कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही अशी कायद्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी लुटण्याचा हा जो उद्योग आहे त्याला सुद्धा आमचा विरोध आहे. शरद जोशी सांगायचे, विकासाला आमचा विरोध नाही आहे, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून त्याच्यावर जर विकासाचे मनोरे कोण बांधणार असतील तर असे मनोरे आम्ही होऊन देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. तुम्हाला विकासच करायचा असेल, भांडवल तर सरकारकडे नाहीच, कारण एक रुपया सुद्धा सरकार घालणार नाही. खाजगी क्षेत्रातून भांडवल उभारणी करून हे रस्ते बांधले जाणार आहेत. मग आमची जमीन हेच भांडवल का समजू नये? आणि मग जमिनीच्या किमतीच्या पटीमध्ये त्याच्यामध्ये टोलमध्ये हिस्सा का शेतकऱ्यांचा ठेवू नये? म्हणजे आम्ही सोयाबीनची शेती करू, कापसाची शेती करू, ऊसाची शेती करू किंवा रस्त्याची शेती करू, जेवढी जमीन आमची रस्त्याला जाईल तेवढा टोलमधला हिस्सा परंपरेनं व परंपरागत पिढ्यानपिढ्या आमच्या घरामध्ये उत्पन्नाच्या रूपानं येत जाईल. जमीन आमची भाड्यानं घ्यावी, पण सरकार असं कधीच करत नाही. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्याला देशदुडीला लावायचं हेच कारस्थान सरकारचं आहे आणि हे कारस्थान आम्ही हाणून पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
तुम्ही पीक विम्याचं म्हणला, सध्या आणखीन एक आले की
प्रमाणामध्ये डाळ आयात केली आणि त्याला सरकारनंच परवानगी दिली, त्याचे परिणाम हरभऱ्याच्या किमतीवर झालेला आहे. म्हणजे हे सुद्धा नैसर्गिकरित्या, कारण एका बाजूला सरकार सांगतं तेल बियाच्या बाबतीत, डाळीच्या बाबतीत देशाला स्वयंपूर्ण करायचं आहे आणि शेतकऱ्यांनी डाळवर्गीय पिकांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घ्यावं, तेलबियाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घ्यावं आणि दुसऱ्या बाजूला पामतेल आणि डाळी आयात करायला जर परवानगी देणार असेल, त्याला प्रोत्साहन देणार असेल, त्याच्यावरचं आयात शुल्क शून्य करणार असेल, तर मग याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे?
अग्रिम जो पीक विमा आहे खरीपाचा, तो जर तात्काळ पाहिजे होता पंचवीस टक्के, पण आणखीही.
मग तो मिळत नाही म्हणून आमदारांनी विधानसभेमध्ये काय आवाज उठवला? सरकार, कारण विमा कंपन्या सरळ सरळ म्हणतायत की सरकारनं आपला हिस्सा दिलेला नाही म्हणून आम्ही विम्याचे पैसे देत नाही. पण सरकारनं आपला हिस्सा का दिला नाही? खरीपाला आता सहा महिने होऊन गेले आणि मग सहा महिन्यामध्ये सरकारनं आपल्या हिस्स्याचे पैसे का भरले नाहीत, हा आमचा खरा सवाल आहे.
अग्रिमसाठी स्वाभिमानींनी दोन वेळेस आंदोलन केलं. राजकीय नेत्यांकडून तर शेतकऱ्यांचे दुर्लक्ष होतच आहे, परंतु प्रशासनामधून सुद्धा धमकीचा सूर वापरला जातो आंदोलकांना. याविषयी काय वाटतं? अधिकारी पण अं, राजकारणाची भूमिका घुसते का त्यांच्यामध्ये?
अधिकारी जर अशा पद्धतीनं धमक्या देणार असतील तर मी त्यांना खुलं आव्हान देतो, त्यांनी मैदानात यावंच. आम्ही ते आव्हान स्वीकारायला तयार आहोत. चला, thank you.